नमस्कार, sanikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज एक वेगळा विषय घेतलेला आहे. मध्ये मी जो एकटेपणा हा एकटेपणा एकाकीपणा हा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर बरेच कॉमेंट्स आले होते. त्या कॉमेंट्सला हे उत्तर आहे. मध्यंतरी त्यातून एक अशी भरस पडली की माझी एक मैत्रीण भेटली, माझ्याच वयाची, साठीनंतर असं तिने रिमॅरेज केलं होतं आणि तिचे मिस्टर मला वाटतं पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या दरम्यान तिचे मिस्टर गेले होते आणि मधला कालावधी जवळ जवळपास तिने चौदा पंधरा वर्षे एकटीने घालवला होता. आणि ती मला अचानक भेटली आणि मग तिला म्हटलं चला आता छान गप्पा मारूया, कशी आहेस, मजेत आहेस ना? तर थोडंसं तिच्या बोलण्यातनं ज्या काही गोष्टी मला जाणवल्या त्या मी तुमच्याबरोबर आज शेअर करते, हितगुज करते आहे तुमच्याबरोबर असं समजा. सल्ला देत नाही आहे, तेवढी मी मोठी नाही आहे, पण तिच्याबरोबर जे जाणवलं ते मी तुम्हाला सांगते की साठीनंतर जेव्हा वाटतं की एकटेपणा वाटतो आणि वाटतं की लग्न करावं, तेव्हा काही प्रश्नांचा आधी विचार करायचा असतो. कारण काय होतं माहिती आहे का, आता माझ्या मैत्रिणीचं अशी अवस्था झाली की धड त्यातनं बाहेर पडू शकत नाही आणि त्यात राहायचं म्हणजे थोडीशी तिची मानसिक आणि भावनिक थोडीशी तिची कुतरोड चालू आहे असं तिच्या बोलण्यात वारंवार जाणवत होतं. तर थोडंसं काय होतं की एक चौदा पंधरा वर्ष म्हणजे पुरुषांचंही तसं होत असेल की आधी बायको गेली असेल आणि मधला काळ बराच वर्ष एकटं त्यांनी घालवले असेल, बायकांनीसुद्धा हिनीसुद्धा असं चौदा पंधरा वर्ष एकटे घालवलं. त्यामुळे एकटीने निर्णय घ्यायचा वृत्ती वाढते किंवा पटकन उठायचं, काही पण करायचं, म्हणजे थोडंसं स्वातंत्र्य मिळालेलं असतं, स्वतंत्रपणे जगण्याची म्हणजे तयारी सुरू झालेली असते त्यांची. त्यामुळे अचानक जेव्हा तुम्ही लग्न करायचा विचार करता तेव्हा हे लक्षात घ्यायचं की आपल्या आपल्याबरोबर आपल्या सोबतीचा आपला जो पार्टनर आहे त्याचासुद्धा विचार घेतला पाहिजे, कारण आपलं सहजीवन चालू झालेलं आहे हे लक्षात घ्यायचं. तर तेव्हा कुठेतरी स्वातंत्र्याला थोडासा लगाम लागतो हे आधीच लक्षात घ्यायचं. कारण कसं होतं की जे काही आपल्या आधीचे आपल्या इच्छा असतात की मला नोकरीमुळे करायला मिळालं नाही, सकाळी उठून मला गार छान फ्रेश एअरमध्ये मला फिरायला जायचं आहे, आणि जर आत्ताचा पार्टनर असेल की त्याला झोपूनच राहायला आवडत असेल, तर हा कुठेतरी मनामध्ये येतो विषय की अरे आतासुद्धा मला माझ्या मनाला मुरड घालावी लागते. हे दोघांच्या बाबतीत होऊ शकतं, म्हणजे बाईच्या बाबतीत आणि पुरुषांच्या बाबतीत. तसंच एखाद्याला वाचनाची आवड आहे तर दुसऱ्याला अजिबातच नाही, एक जण रात्र रात्र गाणं ऐकत राहतो तर दुसऱ्याला अजिबातच नाही. तर अशा वेळेस मात्र एकमेकांच्या स्वातंत्र्यावर थोडीशी गदा येते हे लक्षात घ्यायचं. तसंच दुसरा एक पॉईंट आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणजे काय, तब्येत. एक तर साठीनंतर बायका पण खूप दमलेल्या असतात. एक तर म्हणा आधी नोकरी, त्यात मानसिक आघात, त्यात डिलिव्हरी झाली असेल तर त्याच्यामध्ये बाईची शक्ती बऱ्यापैकी खर्च झालेली असते आणि त्यामुळे तब्येत हे लक्षात घ्यायचं की आपण आता जेव्हा रिमॅरेज करतो तेव्हा पुरुषांनी पण लक्षात घ्यायचं की एका आपल्याला आपल्या पार्टनरची पण तब्येतीची काळजी घ्यायची आहे, तेवढी आपल्या आपली पण तेवढी तब्येत ठीक आहे का की आपण दुसऱ्याची काळजी घेऊ शकू, हे लक्षात घ्यायचं. अजून थोडंसं कसं आहे माहिती आहे का, आपल्या पुरुष आपली जी पुरुषप्रधान संस्कृती आहे त्याच्यामध्ये अजूनही पुरुषाला असं वाटतं की वयाच्या सत्तरीला वाटतं की आप आता रिमॅरेज झालं तर आपल्याला बायकोने हातात सगळं द्यावं, आणि त्यावेळेस बाई जर साठीची असेल तर ती एवढी अगदी नवीन नवरीसारखी पुढं पुढं करू शकणार नाही, हे लक्षात घ्यायचं. मध्यंतरी एक चर्चासत्र होतं, मी ते ऐकायला गेले होते, रिमॅरेज करावं का नाही ह्याच्या असंच की त्याच्या, तर सुरुवातच आमिर खान काय म्हणाला की मी साठ्या वर्षीसुद्धा एकटं राहू शकत नाही म्हणून मी तिसरं लग्न करतो. हे कलाकार ह्यांची गोष्टच वेगळी आहे, त्यामुळे त्यांचं उदाहरण आपल्या सर्वसामान्य लोकांच्या लागू पडत नाही, हे लक्षात घ्यायचं. आपल्याकडे थोड्या अजून इच्छा, आकांक्षा, अपेक्षा ह्या एकमेकांकडनं अजूनही केल्या जातात. विशेषतः बाईकडनं तर जास्त केलं जातं की हिनी माझ्या आता थोडं सगळं माझी सेवा करावी, पुरुषांची अशी इच्छा असते. आणि बाईला वाटत असतं की इतके वर्ष मी सगळं केलेलं आहे, आता मला कुठेतरी आराम पाहिजे, आता मला माझ्या जोडीदाराने कुठेतरी मला हातभार लावला पाहिजे, ही बाईची आशा असते. तेव्हा पुरुषांनी पण हा मुद्दा समजून घ्यायला पाहिजे की मी माझ्या पत्नीच्या ह्या इच्छा पूर्ण करू शकतो का, मी तिला तब्येतीने तिला साथ देऊ शकतो का, हे पण विचार करायचं. तसंच आर्थिक नियोजन काय होतं, साठीनंतर आधी दोघांनी नोकऱ्या केलेल्या असतील तर त्यांचं पेन्शन असेल तर ठीक आहे, जर पेन्शन नसेल तर तुमच्या बँकेमधल्या सेव्हिंग्जवरच तुमचं आयुष्य चालणार आहे, तेव्हा कुठेतरी आर्थिक तुमच्यावर नियंत्रण येणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आज दोघांची जबाबदारी आज घेण्याइतपत आर्थिक आपलं नियोजन आहे का तेवढं लक्षात घ्यायचं, नाही तर मग परत कुठेतरी कुरबुरीला सुरू होतं. आणि साठीनंतर विशेषतः काय होतं माहिती आहे का, तुमच्या तब्येतीच्या तक्रारी सुरू होतात आणि मग डॉक्टरकडे पळापळ होते आणि मग आपलं बऱ्यापैकी बिल वाढत जातं. तर तेव्हा हे आर्थिकदृष्ट्यासुद्धा आपण सक्षम आहोत का हे लक्षात घ्यायचं. अजून एक चौथा मुद्दा सांगते की भावनिकदृष्ट्या बायका कशा असतात, थोड्याशा भावनिक असतात, पटकन कुठल्याही गोष्टीत भावनेने विचार करतात. पुरुषही असतात सेन्सिटिव्ह, सगळेच पुरुष अगदी असं नसतं मी म्हणत नाही आहे, पण बायका जास्त भावनिक असतात. आणि माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत एक केस सांगते की तिचं कसं झालं होतं, मुलगी लग्न होऊन परदेशात निघून गेली आणि या जे समोरचे तिचे आत्ताचे मिस्टर होते त्यांचा एक मुलाचं लग्न होऊन तो परदेशी स्थायिक होता आणि दुसरा जो होता तो काहीतरी बेंगलोरला आय टीमध्ये होता आणि तो मध्ये मध्ये येऊन राहायचा. तर थोडंसं हिला भावनिकदृष्ट्या तो पण एखाद्या या या वयातल्या बाईला एकदम आई म्हणून स्वीकारणं थोडंसं त्यालाही जड जात होतं. बोलून दाखवत नाही आजकालची पिढी, पण कृतीतनं कुठेतरी त्याच्यात जाणवत होतं की असं त्यांनी मनोमन हे स्वीकारलेलं नाही आहे नातं, असं तिलाच जाणवत होतं. कदाचित तसे नसेल आहे. मी म्हटलं अगं तुझे हे मनाचे खेळ असतील, तर म्हणाले नाही गं, कुठेतरी जाणवतं, असं तिच्या बोलण्यात आलं बरं का. तर हा पण ही जी भावनिक गुंतवणूक आहे किंवा भावनिक गुंतागुंत आहे, गुंतवणूक बरोबर गुंतागुंत पण आहे, हे पण हा पण प्रश्न लक्षात घ्या बरं का. आणि सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या मनाचं ऐका. कोण काय म्हणेल, आता आपण काय करायचं ह्याच्यापेक्षा आपल्या मनामध्ये डोकवायचा हा काळ चालू झालेला आहे. वयाच्या साठी नंतर आपण आपल्या मनामध्ये डोकवायचं की आपण ही जी उडी घेतोय ती बरोबर आहे का, मग बाकीच्यांचा विचार करा. आपल्यालाच या शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि स्वातंत्र्य या सगळ्या बाबतीत आपण सक्षम आहोत का, तरच आपण हे पुढचं पाऊल उचलायचं आहे. एकटेपणा अगदी मनुष्याला खाळू, आपण समाजप्रिय आहोत, आपल्याला लोकं लागतात आजूबाजूला, हे अगदी मान्य आहे, पण त्याच्यावर लग्न हा जर पर्याय असेल तर या सगळ्यांचा विचार करा. किंवा एकटेपणा घालवण्यासाठी आज कितीतरी अनाथाश्रम आहे, वृद्धाश्रम आहे किंवा कितीतरी सामाजिक संस्था आहेत की तिथे जाऊन तुम्ही काम करू शकता, किंवा तुमच्या आवडीचे मित्रमैत्रिणी यांच्यामध्ये रमवा, मन मन रमवायचं, किंवा आत्तापर्यंत जे छंद तुम्ही जोपासले नाही ते छंद जोपासा, की जेणेकरून तुमचं वृद्धा म्हणजे वृद्धापकाळ तुमचा सुखकर जाईल. काय होतं, साठीच्या नंतर आपल्याला मानसिक शांतता लागते, परत आपल्याला या ताणतणावांना तोंड द्यायची आपली म्हणजे म्हणतात ना तेवढी आपली ताकद नसते. तरुणपणी आपण काही कश कुठल्याही गोष्टी निभावून नेऊ शकतो, पण साठीला हे ज्या ही जी गुंतागुंत होईल हे हा आधीच विचार करायचा आणि मगच पाऊल उचलायचं. तेव्हा साठीला जे आहे ते आपल्या सोबतीचा जो विचार करत आहे, आपल्या पार्टनरचा विचार करत आहे, त्यांनी हा नक्की व्हिडिओ बघा आणि तुमचे कोण जे मित्रमैत्रिणी असेल त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा की नक्की ह्याचा विचार करा. अगदी माझ्या शुभेच्छा आहे, पण ह्याचा विचार करूनच तुम्ही पुढचं पाऊल उच उचला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून मनापासून धन्यवाद.